नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. राज्य मंत्रिमंडळाचे खातेवाटप एकवीस डिसेंबर रोजी जाहीर करण्यात आले. याबाबतची अधिसूचना राज्य शासनाने प्रसिद्ध केली. त्यानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळाचे खातेवाटप पुढीलप्रमाणे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गृह, ऊर्जा, अपारंपरिक ऊर्जा वगळून विधी व न्याय, सामान्य प्रशासन, माहिती व जनसंपर्क आणि इतर कोणत्याही मंत्र्यांना विवक्षितपणे नेमून न दिलेले विभाग किंवा विषय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम. उपमुख्यमंत्री अजित पवार वित्त व नियोजन, राज्य उत्पादन शुल्क. इतर मंत्री खालीलप्रमाणे. चंद्रशेखर बावनकुळे महसूल, राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा, हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण, चंद्रकांतदादा पाटील उच्च व तंत्र शिक्षण, संसदीय कार्य, गिरीश महाजन जलसंपदा, आपत्ती व्यवस्थापन, गणेश नाईक वने, गुलाबराव पाटील पाणी पुरवठा व स्वच्छता, दादाजी भुसे शालेय शिक्षण, संजय राठोड मृद व जलसंधारण, धनंजय मुंडे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, मंगलप्रभात लोढा कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता, उदय सामंत उद्योग, मराठी भाषा, जयकुमार रावल पणन, राजशिष्टाचार, पंकजा मुंडे पर्यावरण आणि वातावरणीय बदल, पशुसंवर्धन, अतुल सावे इतर मागास बहुजन कल्याण, दुग्ध विकास, अपारंपरिक ऊर्जा, अशोक उईके आदिवासी विकास, शंभूराज देसाई पर्यटन, खनिकर्म, माजी सैनिक कल्याण, आशिष शेलार माहिती तंत्रज्ञान, सांस्कृतिक कार्य, दत्तात्रय भरणे क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास व औकाफ, आदिती तटकरे महिला व बाल विकास, शिवेंद्रसिंह भोसले सार्वजनिक बांधकाम, माणिकराव कोकाटे कृषी, जयकुमार गोरे ग्रामविकास व पंचायत राज, नरहरी झिरवाळ अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य, संजय सावकारे वस्त्रोद्योग, संजय शिरसाट सामाजिक न्याय, प्रताप सरनाईक परिवहन, भरत गोगावले रोजगार हमी योजना, फलोत्पादन, खारभूमी विकास, मकरंद जाधव पाटील मदत व पुनर्वसन, नितेश राणे मत्स्य व्यवसाय व बंदरे, आकाश फुंडकर कामगार, बाबासाहेब पाटील सहकार, प्रकाश आबिटकर सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण. राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल वित्त नियोजन, कृषी, मदत व पुनर्वसन, विधी व न्याय, कामगार, श्रीमती माधुरी मिसाळ नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व औकाफ, डॉक्टर पंकज भोयर गृह ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार, खनिकर्म. श्रीमती मेघना बोर्डीकर, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा आणि स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम. इंद्रनील नाईक, उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च व तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मृद आणि जलसंधारण. योगेश कदम, गृह शहरी, महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन असे आहेत. Bureau report, seven star news.